मंडळी, गुढीपाडव्यापासून मराठी नवीन वर्षाची सुरुवात होते आणि या नवीन वर्षाची सुरुवात तुमच्यासाठी कशी असणार आहे हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण नवीन वर्षामध्ये कोणत्या राशींना लाभ होणार आहे ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तेव्हा सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. नऊ एप्रिल दोन हजार चोवीसला आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्यापासून नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे. आगामी काळ सांस्कृतिक, धार्मिक आणि ज्योतिषशास्त्रीय दृष्टिकोनातून अतिशय चांगला असल्याचं सांगितलं जात आहे. या काळात कोणत्या राशींना उत्तम लाभ होणार आहे, नवीन वर्षाची सुरुवात तुम्हाला शुभकारक असणार आहे का, आर्थिक आघाडी कशी असेल, शिक्षण, वैवाहिक जीवन, कुटुंब, करिअर, बिझनेस, व्यापार या सगळ्यावरच या नवीन वर्षामध्ये काय परिणाम होणार आहे ते आता आपण बघूया. सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष राशीच्या अविवाहितांसाठी हा काळ चांगला म्हणावा लागेल, कारण विवाह प्रस्तावांवर शिक्कामोर्तब होण्याची संभावना आहे. आर्थिक स्थिती ठीक राहील. खर्चाचे अंदाजपत्रक बनवावे लागेल. पूर्वी जर एखादी आर्थिक गुंतवणूक केली असेल तर त्याचा भरपूर फायदा होऊ शकतो. नोकरी करणाऱ्यांना कार्यक्षेत्रात वरिष्ठांकडून एखादी आनंदाची बातमी मिळू शकते. व्यापाऱ्यांना नवीन कंत्राटं मिळू शकतात. उच्च शिक्षणासाठी कालावधी अनुकूल आहे. अपेक्षेनुसार परिणाम मिळतील. सामान्य अध्ययनात एकाग्रता मात्र वाढवावी लागेल. दिनचर्येत जरा थोडा बदल करणं हितावह ठरू शकेल. कुटुंबियांचे सहकार्य मिळाल्याने कामं सहज पूर्ण होतील. मित्रांच्या सहवासात फिरायला जाण्याचे योगसुद्धा येतील. एखाद्या नवीन कामासाठी कुटुंबियांची समजूत घालण्याचा प्रयत्न कराल, बाहेर जाण्याचा प्रयत्न कराल आणि नवीन कर्ज घेणं मात्र तुम्हाला टाळण्याचा सल्ला दिला जातो. आता वळूया वृषभ राशीकडे. येणारा काळ वृषभ राशीसाठी उत्तम म्हणावा लागेल, कारण या काळामध्ये तुम्ही कुटुंबियांच्या सहवासात चांगला वेळ घालवाल, कुटुंबियांचं सहकार्य तुम्हाला मिळेल आणि पैशाची बचत करायला सुद्धा तुम्ही शिकाल. भविष्यात कोणताही आर्थिक त्रास होणार नाही. आर्थिक स्थिती उत्तम राहील. व्यापाऱ्यांना नवीन मार्ग दिसतील. नोकरी करणाऱ्यांना नोकरीत प्रगतीची संधी मिळेल. सर्व कामं वेळेवर पूर्ण होतील. विद्यार्थ्यांनी अभ्यासात मन लावायचंय आणि मित्रांमुळे ते विचलित होणार नाही याची काळजी घ्यायची. भावंडांच्या शिक्षणासाठी आर्थिक गुंतवणूक सुद्धा केली जाऊ शकते. घराची दुरुस्ती आणि सजावटीसाठी पैसे खर्च होऊ शकतात. मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांना मनपसंत जोडीदार मिळण्याची संधी आहे. म्हणजे जे अविवाहित आहेत, जे स्थळं बघतायत त्यांच्या मनासारखा जोडीदार मिळण्याचे योग आहेत. विवाहित व्यक्ती वैवाहिक जीवनात खुश असतील. आर्थिक स्थिती ठीक राहील. खर्च होतील. अंदाजपत्रक बनवावं लागेल. उच्च शिक्षण घेणाऱ्यांसाठी कालावधी उत्तम म्हणावा लागेल. आवडीचे विषय शिकण्याची संधी मिळेल. भरपूर विश्रांती या काळात तुम्हाला मिळेल, त्यामुळे जुन्या आजारातून सुटका होईल. माता पित्यांचे सानिध्य तुम्हाला मनशांती देऊन जाईल, त्यांचं सहकार्य तुम्हाला मिळेल. आजूबाजूला होणाऱ्या भजन कीर्तनाच्या कार्यक्रमात सुद्धा तुम्ही सहभागी व्हाल. व्यापारानिमित्त प्रवास होऊ शकतो.
त्याचबरोबर जे बेरोजगार आहेत त्यांना रोजगाराच्या संधीसुद्धा मिळतील. जे स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत त्यांना त्यांची मेहनत वाढवावी लागेल. कर्करास. कुटुंबियांचं सहकार्य कर्क राशीला सुद्धा मिळणार आहे. कुटुंबियांच्या सहवासात एखाद्या धार्मिक स्थळी जाण्याचे योग आहेत. तिथे जाऊन सर्वजण खुश झाल्याचं दिसेल. अनेक ठिकाणांहून आर्थिक प्राप्तीची संभावना आहे. आर्थिक स्थिती मजबूत होईल. खोळंबलेली कामं पूर्ण होतील. नोकरी करणाऱ्यांसाठी काहीसा प्रतिकूल काळ म्हणावा लागेल. कामावर जास्त लक्ष द्यावं लागेल. पण जे व्यवसाय करतायत ते व्यवसाय वृद्धी करण्यात मात्र यशस्वी होतील. उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी काळ उत्तम आहे. एखादी मोठी संधी तुम्हाला मिळू शकते. प्रकृतीची काळजी घ्यावी. जे आपल्या घरापासून दूर राहून नोकरी करत आहेत त्यांना घराची आठवण मात्र येत राहील. सिंहरास. सिंह राशीची लोकं जी नोकरी करत आहेत त्यांच्यासाठी काळ उत्तम म्हणावा लागेल. त्याचबरोबर सिंह राशीच्या लोकांना प्रवासाची संधीसुद्धा या काळामध्ये मिळणार आहे. व्यावसायिक भागीदाराशी संबंध दृढ होतील. विद्यार्थ्यांनी मात्र अति आत्मविश्वासात राहू नये. एखाद्या लांबच्या नातेवाईकाकडून तुम्हाला चांगली बातमी मिळू शकते. नोकरी करणाऱ्या व्यक्तींचे स्थान परिवर्तन संभवते, अर्थात बदली संभवते. व्यस्त कार्यक्रमातून थोडा वेळ स्वतःसाठी काढण्याची गरज आहे, कारण त्यामुळे तुमचं मन प्रसन्न होणार आहे. कन्या रास. कन्या राशीसाठी सुखावह असा हा काळ आहे. वैवाहिक जीवन सुखद असल्याचं दिसून येईल. व्यापाऱ्यांना अपेक्षित परिणाम, अपेक्षित लाभ दिसतील. बेरोजगारांना रोजगाराच्या संधी आहेत. नोकरीत परिवर्तन संभवतं. जे आधीच नोकरी करतात त्यांच्या नोकरीमध्ये काही बदल मात्र संभवतात. व्यवसाय वृद्धीसाठी जे प्रयत्न करत आहेत त्यात ते यशस्वी होतील. स्पर्धेत घवघवीत यशाची संभावना आहे. मन विचलित मात्र होऊ देऊ नका. राजकारणात यशप्राप्तीची संभावना. जे राजकारणात आहेत त्यांच्यासाठी यशाचा काळ आहे. भावंडांमध्ये वितुष्ट येऊ शकतं, त्यामुळे भावंडांशी जरा संयमाने वागा. मुलांची फरमाईश तुम्ही पूर्ण कराल. मुलांसह फिरायला जाण्याचे सुद्धा योग आहेत. तूळ रास. काही समस्यांना तूळ राशीच्या लोकांना सामोरं जावं लागेल, पण प्राप्तीत वाढ झालेली दिसेल. खर्चही त्याप्रमाणेच वाढतील. नोकरी करणाऱ्यांना मध्यम फलदायी असा काळ आहे. नोकरीत बदल संभवतो. बेरोजगारांना रोजगाराच्या संधी नक्कीच मिळतील आणि विद्यार्थीसुद्धा अभ्यासात जागरूक असल्याचं दिसून येईल. परदेशातून शिक्षण घेण्याची तुमची इच्छा असेल, त्यासाठी तुम्ही प्रयत्न करत असाल तर तशी संधी मिळू शकते. त्याचबरोबर सिंह राशीची लोकं आपल्या जोडीदारासह कुटुंबाच्या भल्यासाठी काहीतरी करताना दिसून येतील. व्यापाऱ्यांना अपेक्षित लाभ होतील आणि घरामध्ये पूजापाठ अर्थात एखाद्या धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन केलं जाईल, ज्यामुळे पाहुण्यांची ये जा असेल. वृश्चिक रास. वृश्चिक राशीसाठी मात्र येणारा काळ थोडा चढ उतारांचा असेल, कारण विवाहित व्यक्ती वैवाहिक जीवनात तणावाचा अनुभव करतील. पूर्वी जी गुंतवणूक केली होती त्याचा मात्र पूर्ण लाभ तुम्हाला मिळेल. त्याचबरोबर सरकारी क्षेत्राकडून सुद्धा मोठ्या लाभाची अपेक्षा बाळगू शकता. व्यापाऱ्यांना व्यवसाय वृद्धीच्या प्रयत्नात यश प्राप्त होईल.
नवीन मार्ग दिसतील. नोकरी करणाऱ्यांना कार्यक्षेत्रात समस्यांना सामोरं मात्र जावं लागेल. विद्यार्थ्यांना एखाद्या गुरुचे मार्गदर्शन लाभेल, ज्यामुळे अध्ययनामध्ये त्यांना सहकार्य मिळेल. आता वळूया धनुराशीकडे. विवाहित व्यक्तींना वैवाहिक जीवनात थोडा त्रास जाणवेल. जोडीदार एखादे नवीन कार्य सुरू करेल, ज्यात तुम्ही त्यांना पूर्ण सहकार्य कराल. आर्थिक आघाडीचा विचार करता काळ उत्तम आहे. पैशांची आवक राहिल्याने आर्थिक स्थिती मजबूत राहील. व्यापाऱ्यांना चांगला फायदा संभवतो. विद्यार्थ्यांना अभ्यासात मन लावण्याची गरज आहे. उच्च शिक्षणासाठी उत्तम काळ आहे. कुटुंबाचं सहकार्य मिळणार आहे. कुटुंबीय एकत्रित होऊन धार्मिक कार्यक्रमात सहभागी होऊ शकतात, ज्यामुळे तुम्हाला मनशांती मिळेल आणि भावाचे सहकार्यसुद्धा या काळात तुम्हाला चांगलेच मिळेल. मकर रास. विवाहित व्यक्ती वैवाहिक जीवनात एखाद्या व्यक्तीच्या हस्तक्षेपामुळे त्रस्त होऊ शकतात, पण संतती सौख्य लाभेल. मनातील विचार आपल्या वडिलांना सांगाल. जे वडिलोपार्जित व्यवसायामध्ये आहेत ते त्यात थोडा बदल करू शकतात. रोजच्या प्राप्तीमध्ये वाढ झालेली दिसेल. नोकरी करणाऱ्यांना नोकरी बदलाची संधी मिळेल. विद्यार्थी मन लावून अभ्यास करतील, त्यामुळे स्पर्धेत यश प्राप्त होईल. घरात मंगल कार्याचं आयोजन होईल आणि त्यामुळेच लोकांची ये जा असेल. कुंभरास. भरपूर ऊर्जा असल्याने कुंभ राशीची सगळी प्रलंबित कामं पूर्ण होतील. कुटुंबात आनंदाचं वातावरण राहील. कुटुंबीय सुखशांतीपूर्वक एकत्रित राहतील. वैवाहिक जोडीदाराचं सहकार्य मिळेल. जोडीदारासह कुटुंबाच्या कल्याणासाठी काहीतरी काम तुम्ही करताना दिसाल. कुटुंबाची अतिरिक्त जबाबदारी तुमच्यावर येईल, जी तुम्ही निश्चितच पूर्ण कराल. घरातून बाहेर पडताना वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद नक्की घ्या, त्यामुळे कामं पूर्ण होतील. अर्थातच कुंभ राशीची आर्थिक स्थिती मजबूत राहणार आहे. व्यावसायिक भागीदारीमुळे फायदा होईल. परदेशात व्यापार करणाऱ्यांना सुद्धा भरपूर लाभ होईल आणि उच्च शिक्षणासाठी तर काळ अनुकूल आहेच. आता वळूया मीन राशीकडे. आगामी काळ अत्यंत चांगला असा मीन राशीसाठी आहे, कारण वैवाहिक जोडीदाराचे पूर्ण सहकार्य तुम्हाला मिळणार आहे. त्याबरोबर कुटुंबाचे सहकार्य सुद्धा मिळेल. भावंडांमध्ये जर कटुता होती तर ती दूर होण्यासाठी उत्तम काळ आहे. आर्थिक स्थिती मजबूत होईल, थकबाकी मिळेल. पूर्वी केलेल्या आर्थिक गुंतवणुकीचा लाभ आता होईल. मुलांचं सहकार्य मिळेल. उच्च शिक्षणासाठी काळ उत्तम आहे. प्रवासासाठी भरपूर पैसे खर्च मात्र तुम्ही कराल. मुलांच्या भविष्यासाठी आर्थिक गुंतवणूक कराल आणि व्यस्ततेतून थोडा वेळ स्वतःसाठी काढून आवडीचं काम कराल, ज्यातून तुमचं मन प्रसन्न होईल. ऋतुमानानुसार प्रकृतीमध्ये चढउतार मात्र होतील. प्रकृतीकडे लक्ष देण्याची गरज आहे.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.